हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथं बघा बिना अस्तरचा हा कटोरी ब्लाऊज आहे त्याची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथं बघा मी ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे आणि त्याची बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवलेली आहे. तर बघा कोणताही ब्लाऊज कटिंग करताना प्रिन्स कट असो किंवा कटोरी ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज, तुम्ही बिना अस्तरचा जर शिवत असाल म्हणजे कटिंग करायच्या वेळेस पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचं, त्याच्यानंतरच हा ब्लाऊज आहे तो कटिंग करायचा आहे. कारण की आपल्याला बघा आपण जर ब्लाऊज पीसवर डायरेक्ट इथं कटिंग केली तर त्याला कापड पण जास्त लागतो आणि बाकी जे पार्ट असतात म्हणजे आपल्याला बघा कमरपट्टी लागते या कापडाची, त्याचबरोबर गळपट्टी लागते आणि पुढचे जे हुक आणि लुक्स पट्टी असतात त्यासुद्धा आपल्याला याच कापडामधून कट करायचे असतात. तर त्या कमी पडतात म्हणजे त्यासाठी कापड आपल्याला उरत नाही. तर त्यासाठी बघा पहिले पेपर पॅटर्न तयार करायचं, त्याच्यानंतरच आपल्याला इथं ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर बघा बंद साईडला मी पाठीमागचा पार्ट होता तो ठेवून घेतला आणि जसं होतं तसंच मी इथं आखून घेतलेला आहे. कुठलीही मार्जिन आपल्याला एक्स्ट्राची घ्यायची नाही आहे. तर आपण पॅटर्न जसं तयार केलेलं आहे तसं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं व्यवस्थित मार्किंग करून आखून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी साईड पार्ट ठेवलेला आहे. जर आपण पाठीमागचा पार्ट ठेवलेला आहे त्याच्यात मुंढ्याला बघा लागून या पद्धतीने हा पाठीमागचा पार्ट याच पद्धतीने मी ठेवते आणि कटिंग करते. आता इथं बघा बंद साईडला एक पट्टी तुम्हाला सोडलेली दिसत असेल तर ती मी हुकपट्टीसाठी तो तेवढा कापड आहे तो सोडलेला आहे, कारण जॉईंट आहे तो कापड, तर आपल्याला तो हुकपट्टीसाठी लागणार आहे यासाठी. तर इथं बघा साईड पार्टसुद्धा आपण इथं आखून घेतलेला आहे या पद्धतीने. आता इथे बघा बाही आहे ती आपल्याला इथं कटिंग करायची आहे.
तर इथं बघा बाहीमध्ये मी अर्धा इंच ॲड केलं होतं अस्तरच्या बाहीमध्ये.
तर बघा तुम्ही अस्तरची बाही कटिंग करत असाल तर त्याच्यामध्ये बघा 1 इंच ॲड करायचं, म्हणजे मी याच्यात अस्तरची बाही राहिली तर अर्धा इंच ॲड करते आणि बिना अस्तरची बाही राहते तर त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं असतं.
तर आपल्याला बिना अस्तरचा जर ब्लाऊज राहिला तर त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा बाहीमध्ये ॲड करावं लागतं.
तर मला 3.5 इंचाची बाही तयार बाही हवी होती, यासाठी मी ही पेपर पॅटर्न तयार करताना 4 इंचाची बाही कट केली होती. आता इथे बघा याच्यात पहिलेच आपण अर्धा इंच ॲड केलेला आहे, तर आपल्याला बघा 1.5 इंच ॲड करायचं होतं, तर इथं बघा 5 इंच आपल्याला इथं ही बाही कट करायची आहे. यासाठी खाली बघा मी या पद्धतीने जे खुले पदर आहे त्या साईडला मी इथं 1-1 इंचावरती मार्किंग केली आणि एक 5 इंचावरती मार्किंग केली. त्याच्यानंतर बघा आता ही बाही जी आहे ती या पद्धतीने ठेवते, म्हणजे आपली बाही आहे ती व्यवस्थित इथं 1.5 इंच एक्स्ट्राची मार्जिन आपल्याला ॲड करून व्यवस्थित कट होईल.
तर बघा इथं मी या पद्धतीने बाही आहे ती व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. आता काठोकाठ आपल्याला जसं पेपर पॅटर्न तयार केलेलं आहे जसं आहे तसं इथं कट करायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने बाहीसुद्धा इथं मी आखून घेते जशी आहे तशी. आणि तुमची जर बाही बघा कमी जास्त होत असेल, म्हणजे शिवताना कमी पडत असेल, तर तुम्ही बघा मी बाहीचे बरेचसे व्हिडिओ मी पेपर पॅटर्नसहितच बाही कटिंग कशी करायची त्याच्यासोबतच टाकलेले राहतात माझे व्हिडिओ. तर तुम्ही तो व्हिडिओ बघून एकदम सोप्या पद्धतीमध्ये बाहीची कटिंगसुद्धा करू शकता. आता इथे बघा बाहीसुद्धा आपण आखून घेतलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आपलं इथं कटोरी आहे. तर कटोरी कशी ठेवायची कापडावरती जेणेकरून ती घातल्यावरती अंगात चपटी बसणार नाही. तर या पद्धतीने बघा मी कटोरी ठेवलेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कापड जो आहे तो बघा इथं तिरकस धाग्यात इथं आपल्याला कट करायची असते. तर या पद्धतीने कापड आहे तो चेक करायचा आणि त्याच्यानंतर कटोरी आपण ठेवायची आहे. आता इथं बघा जशी आहे तशी मी आखून घेते. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित आखून घ्यायची. तर तुम्हाला कटोरीसुद्धा माझी एकदम काढायची वेगळी पद्धत आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर पाहिला नसेल कटिंगच्या बरेचसे व्हिडिओ मी टाकलेले आहेत तसं, आणि या ब्लाऊजचं तुम्हाला कटिंग जर पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा. त्याच्यानुसार मी 32 साईजचा कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंगचा व्हिडिओ तुमच्याजवळ पोहोचवेल. तर इथं बघा सर्व पार्ट आपण या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण कटिंग पाहणार आहोत. तर क्रॉसपट्टी आहे ती आपण हे कटिंग झाल्यावरती बाकी पार्ट कट करून घेऊया, नंतर आपण क्रॉसपट्टी आहे त्याची कटिंग करूया. तर पहा इथं या पद्धतीने आता मार्किंग केलेली त्याच्यावरती मी इथं कट करून घेते. तर बघू शकता या पद्धतीने आपण व्यवस्थित कट करून घेऊया. तर बघा कुठलंही मार्जिंग एक्स्ट्राचं कापड न धरता आपल्याला खडूची मार्किंग केलेली आहे आपण, ती या पद्धतीने कट करायची आहे. आता इथं साईड पार्ट कट करून घेऊया आपण. तर ही बघा ही पट्टी मी हुकपट्टीसाठी यूज करणार आहे. त्यासाठी मी एक्स्ट्राचे तिथं कापड सोडूनच तो साईड पार्ट होता तो ठेवलेला होता कटिंग्स करताना. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित कट करून घेऊया आपण. तर या ब्लाऊजचा तुम्हाला जर स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. याआधी मी 36 साईजचा साधा ब्लाऊज होता कटोरीचा, त्याचं म्हणजे शिलाईन कशी करायची त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता इथं बघा बाहीसुद्धा आपण कट करून घेऊया. त्याच्या अगोदर बघा अस्तर आहे ते खालीवर आहे, आपलं कापड आहे ते, तर ते व्यवस्थित ठेवलं इथं मी, त्याच्यानंतरच कट करून घेते मी. तर बघा आता जसं मार्किंग केलेली आहे तसं आपण इथं कट करून घेऊया. तर या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला डाऊट आले असतील किंवा काय समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर हे पाहता इथं बाहीसुद्धा आपली कट झालेली आहे, बघू शकता इथं या पद्धतीने व्यवस्थित एकदम व्यवस्थित आलेली आहे. त्याच्यानंतर इथं आपण कटोरीची कटिंग करून घेऊया.
तर तुम्ही ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं आणि पेपर पॅटर्न कसं तयार करायचं तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायची ती. तर तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि ब्लाऊज कसा कटिंग करायचा तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता बघा इथं आपल्याला क्रॉसपट्टीची कटिंग करायची आहे. तर इथं बघा मी हे 4 पदरी कापड घेतलेले आहे, कारण खालून बंद बाजूकडून घेतलेलं आहे. तर आपण बघा इथं सेपरेट एक एक क्रॉसपट्टी न कट करता आपण इथं जॉईंटमध्ये कट करणार आहोत. तर या साईडला बघा मी आता इथं 9.5 इंचाची ही आपण छातीची घडी घेतलेली होती, त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड केलं मी. आता या साईडला बघा 2.5 इंचावरती मार्किंग केली आणि या साईडला आपण 3 इंच 3.5 इंच घेतलेलं होतं. आता या पद्धतीने तिरकस लाईन ओढायची आहे. तर बघा या पद्धतीने मी आकार देऊन दिला. म्हणजे एका साईडला 3.5 इंच घ्यायचं आणि म्हणजे मुंड्याकडील बाजूकडे 2.5 इंच घ्यायचं आहे. आता बघा या पद्धतीने कट करून घेऊया आपण. म्हणजे आपल्याला ते दोघं क्रॉसपट्टी आहे ते जोडावं लागणार नाही. तर इथं बघा मी ओपन करून दाखवते. तर ही इथं बघू शकता दोघं साईडचे इथं आपल्या क्रॉसपट्ट्या तयार झालेल्या आहे. तर बघा इथं या पद्धतीने आपण आज ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहिलेलं आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.